वैज्ञानिक महत्त्वासोबत आध्यात्मिक महत्त्व असलेल्या लोणार येथील वास्तुकलेचा अद्भुत नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिरातील भगवान विष्णू यांच्या मूर्तीच्या ललाटी अर्थात दैत्यसुदनांच्या मस्तकी सूर्यकिरणांचा अभिषेक होत आहे. लोणारच्या मंदिरात विष्णू मूर्तीला मे महिन्यात 5 दिवस हा सूर्यकिरणाचा अभिषेक दरवर्षी होत असतो. लोणार हे मानवी संस्कृतीची आस्था आणि श्रद्धास्थान आहे. उल्कापातामुळे लोणार सरोवर निर्मिती झाली, त्याचप्रमाणे येथे मानवी संस्कृतीही विकसित होत गेली. त्यामुळेच येथील मंदिरातील सूर्यकिरणांच्या उत्सवाचं महत्त्व आहे. प्राचीन पण तितकीच सुंदर कलात्मकतेचा नमुना असलेल्या दैत्यसुदन मंदिर आहे. 1878मध्ये प्रत्यक्षात हे मंदिर दुसऱ्यांदा जगासमोर आले. प्रारंभी ते मातीच्या ढिगाऱ्याखाली दडलेले होते. त्यानंतर त्याची कलात्मकता, धार्मिक पौराणिक संदर्भ स्पष्ट करणारी या मंदिराच्या भिंतीवरील शिल्प यामुळे या मंदिराचं वैशिष्ट्य आहे. मूळ बांधकामाची हेमाडपंथी शैली अतिशय सुबक आणि मनमोहक आहे. बाहेरून हे मंदिर अनियमित ताऱ्यांसारखं दिसतं. मंदिराचं आवार प्रशस्त आणि फरसबंदी आहे. 2 दिवस पर्यटकांना संधी. झिरो सावली दिनाच्या दिवशी सूर्य माथ्यावर असताना सकाळी 11 वाजून 10 मिनिटांपासून ते 11 वाजून 30 मिनिटांपर्यंत सूर्याची किरणे थेट मंदिरातील विष्णूच्या मूर्तीवर पडतात. या किरणोत्सव आणखीन 2 दिवस पर्यटकांना पाहता येईल. हा किरणोत्सव आणखीन 2 दिवस पर्यटकांना पाहता येईल. किरण उत्सव 5 दिवस होतो साजरा. या मंदिरामध्ये मे महिन्यात सूर्यकिरणाचा होणारा अभिषेक एक अध्यात्म व विज्ञानाची सांगड घालणारी घटना आहे. दरवर्षी या मंदिरामध्ये वास्तुशास्त्र आणि खगोलशास्त्राची सांगड घातल्या गेल्यानं हा किरण उत्सव 5 दिवस साजरा होतो. तो 10 मिनिटं बघता येतो. मंदिराच्या गाभाऱ्यामध्ये काळ्या पाषाणातील शस्त्रधारी भगवान विष्णू आणि त्यांच्या पायाखाली लवणासूर राक्षसाचा वध अशा स्वरूपातील मूर्ती या किरणोत्सवाच्या अभिषेकात खिळवून ठेवते. हे पाहण्यासाठी नागरिक गर्दी करत आहे. सूर्या मराठी न्यूजसाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.
जेव्हा 0 डिग्रीमध्ये शून्य सावलीमध्ये पडतात तेव्हा हा किरणोत्सव आपल्याला दिसतो. या किरणोत्सवामध्ये विष्णूच्या अंगावर सूर्याचे किरण या प्रकारे पडतात की डोक्यापासून तर पायाच्या नखापर्यंत विष्णुदेवाला सूर्यदेव जसं काय आंघोळ घालतोय असं एक मोठं दृश्य दिसतंय. तर आज हे दृश्य बघण्यासाठी विदेशातूनही पर्यटक येत आहेत. तरी आपणही या मोठ्या सोहळ्याचा आनंद आपल्या डोळ्यांनी बघा.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.